काय नमस्ते, किती आणले काका?
नमस्ते. नमस्ते. दोन कटे आणलंय.
दोन कटे आणले. काय भाव विकायला?
काय नाही, आ- सध्या अजून भोनीच नाही अजून.
भावनीच नाही. मंडळी पाहू शकता दोन हजार पंचवीसमध्ये कांद्यानं शेतकऱ्यांचं वाटोळं कशा प्रकारे केले आपण आज पाहणार आहोत. या ठिकाणी उत्तम प्रकारच्या रोपाची व्हरायटी निवडून शेतकऱ्यांनी लावण्यासाठी तयार केलं होतं.
हा,
दादा, किती एकर लावलाय कांदा?
कांदा लावला नाही, रोप टाकले.
फक्त दरवर्षी रोपच विकता का?
हो, रोपचे
ह्या वर्षी रोपात परवडेल का?
परवडत तर नाही, बियाण्याचा खर्च बी नाही.
खर्च बी नाही. या ठिकाणी मंडळी सगळ्यात मोठं कांदा मार्केटमध्ये आज रोप आलेलं पाहायला मिळेल.
किती रुपये काका?
दादा नमस्ते, काय आणले तुम्ही?
फोटो बरोबर.
तर मंडळी ह्या रोपाची व्हरायटी आपण पाहूयात.
हा,
काय तुमचं या रोपाबद्दल म्हणणं आहे दादा?
म्हणणं काय, हाय असा कांदा होतोय, औषधी कांदा आहे.
कुठल्या कुठल्या विद्यापीठात तपासले असं म्हणताय?
आ आपल्या ह्याचे अं, परभणी, आपलं ह्याचं अं, अमरावतीचं.
कुठल्या कुठल्या विद्यापीठात तपासले? म्हणजे सगळ्या विद्यापीठातून तुम्हाला तपासून बेन आणलं होतं तुम्ही, आणि यावर खर्च करून तुम्हाला काही भेटणार नाही.
हो हो, तपासून बियाणं आणलंय. काय मिळणार आहे आता?
त्याचबरोबर आमचे काकाही मंडळी आपल्यासोबत आहेत. काकांनी सुद्धा या ठिकाणी कांदे विकायला आणलेत आणि त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये सुद्धा कांदे लावतात. काका, किती आणले कांद्याचं रोप?
आणलं या दोन क्विंटल.
दोन क्विंटल.
हम्म.
काय भाव विकायला?
विकायला तीस पस्तीस.
तीस पस्तीस विकायले. बरं विकायले. रोपाच्या व्हरायटीवर क्वालिटीवर असतं.
क्वालिटीवर क्वालिटीवर.
कांदा दरवर्षी शेतकऱ्यांना फायदा देत नाही. चार वर्ष जर भाव भे वर्षात जर एकदा भाव भेटला तर चार वर्ष भेटत नाही.
हां, आता काय प्रतिक्रिया, आता काय शेतकऱ्यांना दुसरं करावं, काही बी हो म्हणून लावायचं, काहीतरी लावलंच पाहिजे.
त्यावर काय प्रतिक्रिया असतील तुमच्या? काहीतरी लावलंच पाहिजे.
काय करावं शेतकऱ्यांनी?
तर मंडळी हे आहेत आमचे काका, पाहू शकता. तर मंडळी हे आहे शेतकऱ्यांचा आठवडी बाजार आणि बाजारातील कांद्याचं रोप पाहू शकता. त्यासोबत आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत. दादा नमस्ते, किती आणले रोप? दहा क्विंटल आणले. परवडल का यावर्षी? परवडल, केलंच पाहिजे. करण्याची जिद्द असेल तर काहीतरी भेटतंच.
शेतक शेतकऱ्यांना काय आहे?
नेमकं काय म्हणायचं काय तुम्हाला?
शेतकऱ्यांना काय आहे म्हणलं, दुसरं काय करणार आहे
हा, काम केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय तर कोणाला भेटत नाही.
ना? हा, काम केल्याशिवाय काय?
नक्कीच मंडळी, आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करा विसरू नका. आपल्यासोबत अजून शेतकरी आहेत. दादा नमस्ते, किती आणले
नमस्ते. पाच क्विंटल आहे आपलं रोप.
आज? काय भाव विकाले?
आज ती एकाला पांढरा एकाला चाळीस, हे एकाला तीस.
चाळीस तीस. फायदा होतो का?
फायदा नंबर एक आहे, नंबर एक फायदा.
नंबर एक आहे. कोणाला परवडतो तर कोणाला परवडत नाही, ज्याच्या त्याच्या खर्चावर डिपेंड आहे.
परवडत नाही, ज्याच्या त्याच्या खर्चावर डिपेंड आहे, आपल्याला परवडतंय.
तुम्ही काय खर्च केला होता याला?
त्याला आपण केलता चाळीस हजार.